नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग म्हणजे लई स्पेशल आहे. आज चाललो नाही तिकडं कल्याण ठाण्यान कुठं मॅची आहेत. मॅची म्हणजे अशा का अखिल भारतीय बैलगाडा संघटना रायगड ठाणे पालघर याही ठेवल्यान यान फक्त ड्रायव्हर केलं, मालक न सुट्टी मेकर. तर आम्ही चाललाय, आमचा मालक रेडी आहे. बॅटरी ठीक ए बॅटरी ठीक घेतल्या का?
हो, घेतल्या ना.
<laughs> चाललो ना आता, चला बघू जाता आता. एक अजून आमचा सुट्टी मेकर येतोय, मोठा सुट्टी मेकर आमच्या बैलाची तोच सुट्टी करत. कोण रे तो?
बंटी गांगरे.
संदेश गांगरे आता येते, त्याची वाट बघता न जातो आम्ही. चला बघू तिकडं काय मजा येते काय नाही. आम्ही चाललो बघायला, करू एन्जॉय. चला. मरणाची ट्रॉफिक लागली, मरणाची तलोजावं कौशी थांबलो ट्रॉफिक मध्ये. हा. शुभम काय स्वर्ग पायी ठेवलं होती तुझी इच्छा,
नात नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
काय झालंय काय? ओय! स्वर्ग पायी ठेवलं
नात नव्हती तुझी इच्छा, नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
कधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो, आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी.
काय
तूच म्हणती धोका मी दिला, धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला.
धोका मी दिला, धोका मी दिला. ए, केरा
पाखरा आजाद केलं याला.
आजाद केलं.
A few minutes later.
आपला खेळाडू कुठे आहे?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मालक, मालक यांचा मालक आहे. ए भाई, कॅमेरा मार, कॅमेरा मालकाव मालक आहे, मालक.
अरे मारला खडखडीत षटकार.
हो बस, या वेळेस मात्र काय फटका आहे. इथे मारले बाजी, ओरडून मेली आजी.
चेंडू गेलाय सीमा पार, मारला खणखणीत षटकार. पब्लिक होय आतुर, सारी पब्लिक होय आतुर. असा बैल एक नंबर न त्याचं नाव आहे बकासूर.
याला
नक्कीच व्यासपीठावरती तुम्ही पाहतात धनराज संघटनेचे उपाध्यक्ष
झाला का? झाला?
हिरवा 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 काजू काजूची बिर्याणी
घाम घाम फुटलाय, पावसान घाम फुटलाय. आमचे प्लेअरला घे. हा हा
नाही.
किप्पर ना ऑलराऊंडर आहे तो. कधी पैसे कधी भेटलं? दोन हजार मध्ये काय होणार आहे
दिवस सुटला, अडीच लाखाची मॅच सोडून आलो मी, माहिती आहे.
का? आमचा प्लेअर आहे आता, काही टेन्शन नाही.
ओहो बाबा, ते बघा त्याचा कसं काय काय सांगायचं आहे. या भयानक कार्यक्रम झाला. सखाराम आजारी पडला आणि तुकारामला सलाईनी लागल्या आणि कांतारामला उलट्या चालू झाल्या. श्याम कार्यक्रम झाला. खऱ्या अर्थाने स्लोवर गतीचा चेंडू फलंदाजापासून चेंडू.
मस्तपैकी जेवून बिवून झालाय. आवरा जेवलोय का बोलू काय काय जेवायला?
दाल मुंडी मटन बिर्याणी टॉप.
तो मस्त जेवून बिवून झालाय. आता बघतो मॅच. आमचे प्लेअराचा जरा प्रॉब्लेम झाला. शिवाय प्लेअराचा प्रॉब्लेम काय आपले तिथं आमचं
थोडा टी शर्टचा प्रॉब्लेम झाला, बाकी काही नाही. प्लेअर ओपनचा आहे, ओपन मध्ये खेळायला जातो.
चांगलं चांगलं खेळतोय.
जवळजवळ अडीच लाखाची टुर्नामेंट सोडून इथं आलाय तो.
म्हणजे काय बोलशील काय?
अडीच लाखाची टुर्नामेंट सोडून आलाय इथं.
आम्ही लेट झालो म्हणून, पण आता तुम्हाला सेमी फायनलला दिसल.
दिसेल.
बघा कसा ऑलराऊंडर आहे तो. आता जरा आम्ही इथं गाडी बसताव, कोणाला चार्ज होतोय जरा, आणि बघतो मॅच आहे आता. बघू चला आता उतरली मॅच चालू आहे कुठली आपली अं, Raigad Thane forty plus match चालू आहे, Raigad versus Thane forty plus.
झाला हा झाला.
चला आता मॅच दाखवतो तुम्हाला. आणि एकनाथ मालीचा लाईव्ह ऑर्केस्ट्रा आहे.
बलेनो, कारण आपल्यामुळे ट्रॅफिक जाम झाले.
आयोजन एक नंबर आहे बघा तुम्ही कसा
प्लीज आपली आपली गाडी लवकरात लवकर बाहेर काढा.
एक नंबर आयोजन.
रागाची तुझी दादी तुझी दादी ती उडवली वाघाची.
तुझ्यासाठीच आणलाय केवढा ग, तू घालून घे बघ एवढा, तुझ्यासाठीच आणलाय केवढा ग, तू घाल. चांगला अभंग ऐकला आपण.
शुभम चांगला अभंग ऐकला बोलतो.
तर ऐका, या ठिकाणी मला जे आमंत्रित केलेलं आहे क्रिकेट गीतांसाठी, पण मी जेव्हा जो कोणी आउट होतो त्याच्याकडे मी आकाश राऊत आणि संदीप माळी यांनी शर्यती आपल्या रायगड ठाणा सोडून बाहेर जी जिंकलेली शर्यत आहे चाल फेमस आहे अजय गायकवाड याची.
इथं लाईव्ह लाईव्ह आहे ऑर्केस्ट्रा कवी एकनाथ माले यांचा. अरे गाणी भारी बोलतोय का, बोलूच नको. शुभम गाणी कसं वाटलं बघा. हा
रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं. अरे आपण फुलच्या गुण्यात गुण्यात. ऐका, अरे संदीप माळी आकाश राऊत, हे संदीप माळी आकाश राऊत फेमस रायगड ठाण्यात, छकड्यावाले फेमस रायगड ठाण्यात. तरी पण अरे उतरून मैदानात त्यांनी शर्यती जिंकल्यात पुण्यात. उतरून मैदानात त्यांनी शर्यती जिंकल्यात पुण्यात. उतरून
एक नंबर बॉलिंग आहे. हे फिल्डिंग बरोबर केली नाही.
बॉल चांगला खूप उंच गेलाय, जसं चुकला आणि
शुभम दोन वेळा भरला,
दोन धावा कंप्लीट केल्या.
दोन वेळा भरला.
दोन धाव्याने संघ पोहोचतोय तो चौतीस धावसंख्येवरती.
तुझ म्हणते गद्दार मला पाखरा आजाद केलं तुला.
षटकार टोकला येतोय. तीन षटकांचा खेळ समाप्त झाला. तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर फोर्टी थ्री त्रेचाळीस धावां स्कोर होती.
पण
तीन षटक समाप्त.
यांचा खेळगाला बघू आपण. आपला का उतरल
दोन बॉल
आपला उतरा सेमी फायनलला गेला भाई, पोहोचलाय बिना खेळता.
सेमी फायनल गेलाय का बिना खेळता?
लेट झालो जरा.
आम्ही त्या माया
एक मिनिट पंचांचं म्हणणं एक बॉल बाकी आहे,
आता तुम्हाला खेळताना दिसत, तुम्हाला मी दाखवेन.
एक बॉल बाकी अजून
पूर्ण सेटअप घेऊन आल्या गाडी, सगळा आहे सगळा.
सगळा टावेल, चड्ड्या बिड्या सगळा, बॅटी बॉल बील सगळा.
बघायचे चार ओव्हरची मॅच करायचे पाच. ओके ओके प्रवीण शेठ राऊत स्वतः आता बॅटिंगसाठी गेलेले आहेत.
चला आता दाखवतो तुम्हाला, तर नंतर दाखवतोय.
भाई कधी उतरणार आहेत?
हा त्या चला.
प्रमोद दादा संतोष शेठ तोडकर यांच्याकडून.
फेमस बैलवाला, फेमस सोन्या बैलवाला, सोनार पाड्यावाला, सोनार पाड्यावाला. महाराष्ट्रात प्रसिद्ध जयेश पाटील बिनजोड छकड्यावाला. महाराष्ट्रात प्रसिद्ध.
जयेश पाटील बिनजोड छकडेवाला आहे.
आणि लास्टची बॉलिंग आहे.
बघा कॅमेऱ्यामध्ये तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता विजेत्या संघाला
ओ शुभम, कोण बॉलर आहे लास्टचा? ए पाल पालीदार आलं, पालीदार आलं बघ. काय आहे, काय आहे?
आता प्रवीण शेटसाठी अजून एक पारितोषिक आमचे राजेश शेठ परब सोना भिवंडी यांच्याकडनं बावीसशे बावीस रुपयाचं बक्षीस आहे.
चाय जमल जमल जमल.
तीन बॉल तीन सिक्सरला.
<laughs> आजचे पालीदार, ए आजचे पालीदार आहेत काय?
बघा डगआउट बॉक्स मध्ये ठाणे संघ पेनल्टी लागेल. सगळ्यांनी खाली उतरायचे. कल्याण संघ जे टी शर्ट घालत ज्ञानेश्वर दादा चोरमेकर बाबांचे यांच्याकडनं देखील बक्षीस असणार आहे.
काय सोय आहे शुभम. ए शुभम, सगळा आता जवळ येतोय.
चार बॉल चार सिक्सरला पंचवीस हजार.
हा <laughs> ए किशानूच आहे बघ.
बाकी अतिरिक्त सगळ्यांनी खाली उतरायचं.
आम्हाला बुंदी पण भेटली. इधर चल ठेव गाडी. कडाव केसरी हेच का?
पारितोषिक असणार आहे प्रवीण शेठ यांच्यासाठी पुन्हा एकदा आमचे राजेश शेठ परब सोना भिवंडी यांच्याकडनं तीन बॉल तीन सिक्सर बावीसशे बावीस रुपये.
अच्छा, हार घालून आणलाय ना, ठीक आहे. शुभम, कोण गेले ते? अरे बाबा, हा
तर देवेश
हिला मारलाय हिला.
वाटाण्याचा उदय.
अरे वाटाण्याचा गोलदार रजे उरू नको, टना टना रजे उरू नको,
हा उरू नको.
पाय घसरून पडल्या तुझ बोंबलशील, ठणा ठणा तुझ बोंबलशील, ठणा ठणा. ए ए वटाण्याचा गोलदार रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना. वटाण्याचा गोलदार रजे उरू नको. मोहन शेठ राऊत आणि मनोहर शेठ खानावकर यांना एक मिनिटाची का होईना श्रद्धांजली असावी.
ची ओके,
आपण एवढे मोठे आपण या स्पर्धा राबवलेल्या आहेत.
डान्स बघा, डान्स यो.
बसून छकड्यावधी आला, बसून छकड्यावधी. अरे विटावे गावचा संतोष तोडकर जिंकलाय आड्यामध्ये. हे विटावे गावचा संतोष तोडकर जिंकलाय आड्यामध्ये. विटावे गावचा संतोष तोडकर जिंकलाय आड्यामध्ये. अरे आला रे आला छकडेवाला, आला रे आला छकडे.
बसून छकड्यावरी आला, बसून छकड्यावरी. अरे उसार घरचा चिंतामण पाटील जिंकलाय आट्यामध्ये. अरे उसार गावचा चिंतामण पाटील जिंकलाय आट्यामध्ये.
ना तशी वाटतंय, पण काय बोलायचा ना काय डावायचा. <laughs>
ऐका, या ठिकाणी तर पाच हजार रुपयाचं पारितोषिक आहे. मगापासून आमच्या डीजे ब्रावोच्या जोडीला इथे समालोचन करताना दोघं एंटरटेनमेंट करत होते, पण आता स्वतः मैदानात मध्ये.
संदीपभाई बॉल टाकते का काय?
एक चेंडू आणि विजयासाठी चौदा धावांची गरज.
तोच ना, म्हणजे बॉलिंग टाकतंय अध्यक्ष, बॅटिंग करते उपाध्यक्ष.
बघा, ठाणा रायगड दोन गाड्यांच्या मध्ये अटीतटीची लढत, लढत आणि लढत चालू आहे.
हायला
अध्यक्ष आणि उपाध्यक्ष.
उपाध्यक्ष.
एक चेंडू चौदा, चौदा गावातले अध्यक्ष.
<laughs>
लढत लढत झाली आणि ही गाडी जिंकली ती ठाणे संघाच्या बिनजोडची लढत मध्ये ठाणे संघाचा विजय निर्वर्चस्व.
अशा प्रकारे ठाण्याची टीम जिंकलेली आहे, रायगड हरलेली आहे. आता बघा लगे गुलाल.
सामना पाहून रे, अरे सामना पाहून रे, पब्लिक हे हैराण झालं, पब्लिक हे हैराण. ठाणा संघाने, ठाणा क्रिकेट संघाने गाजविले वैराण.
आमचा प्लेअर चाललाय. यो बघा यो बघा. ए शुभम घेणार आहेत का काय? बन्या बघा बघा प्लेअर चाललाय. काय गेला? हा सूरज पाटील वाघिलवाडा, रोशन पाटील बाला आणि नंतर फलंदाज मयूर भोईर कुंडवाल. एक इनिंग झाली, आता ही झाली का आपला मयूर भोईर तुम्हाला मैदानात दिसल. माझा सेटअप काय काय बॅट इटी कुठे आहेत?
बॅटी आहे आत.
बॅट अजून काय काय आणलाय?
अरे टावेल आहे, फेसवॉश आहे, सनस्क्रीन आहे, गॉगल आणि सगळं आहे.
बा
तो आता घेऊन जाव. त्याचा उतराला बुटा बिटा सगळा ओके मध्ये आहे.
वा कुंडवाल गावाचं नाव ठेवू बरं.
नाव ठेव, नाव ठेव.
आता इनिंग समज झाली, आमचे प्लेयराची तयारी चालू आहे. त्याचा सगळं प्लेयराची आपलं काय ध्यान
लहान टावेल, सनस्क्रीन, गॉगल सगळं आहे.
बॅट बा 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 आवाज आहे आवाज आहे.
बॅट आहे.
थांब बोलतो, मॅच झाल्यावर ये बोलतो, मॅच झाल्यावर जाऊ आपण.
हा ठीक आहे ठीक आहे. बघा आमचा प्लेअर प्लेअर त्या मायला वाट लावू. काय
बॅट घेऊन बोलवतोय ना, हा स्क्रीन स्कीम लावायला आणतो त्याला.
बॅट घेऊन हा उतरला पुणे लगे अनफिट झाला काय?
पायावर लागल्या रे.
पायावर लागला.
अच्छा, रिमिक्स आइटम है ये.
अरे उभा राहा ना मागे तरी.
त्यांना बोललो बरं तुम्ही घ्यायला पायावर लागल्यावर नको बोल.
मग ठीक आहे, मग बॅटी बिटी राहते ना गाडीनून.
राहू दे राहू दे.
ठीक. काय यार शी, काय बॅटिंग होती का आता तुला?
वन डाऊन वन डाऊनला मीच होतो.
अनफिट आहे.
चला जाता है दुनिया से उजिंदा
पायावर लागला, पायावर लागला.
चला जाता है दुनिया से.
ए सूरज, मया मयाला आ
चला बॅट्समॅन लगेच मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हायचे आहेत. सेमी फायनल टू ची लढत मैदानात होईल आणि आजच्या बिनजोड चषकामध्ये थेट प्रवेश केला तो
ए जा, अरे घे, अरे घे. सूरज, आमच्या प्लेअरला काय नाही घेत तुम्ही? अरे
भीमावानी.
जयशेठ पाटील पन्नास
बाबासाहेब माझा भीम म्हणजे बाबासाहेब
ए सूरज, सूरज बॅकर त्याची बॅटिंग बघलीस का गाव तरी? काय यार
भीमावानी म्हणजे आंबेडकर, भीम म्हणजे आंबेडकर. माझ्या भीमावानी
पन्या आपला प्लेअर काय यार. मया पायावर लागला का?
ए, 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 रे
असा निर्भीड वक्ताच नाव.
ए बाहेर निघ. बाहेर निघ बाहेर.
तर तेव्हा तेव्हा ती जिंकली होती.
आता ये पनवेल, आपली पनवेलची टीम ना?
तेव्हा तुम्ही गायलं होतं.
तू काय कोच आहेस का?
कोच कोच
बाबा यो यो कोण अध्यक्ष आहे ना? आवाज दे.
अध्यक्ष देवेश फडके. ए देवा, हा कॅच घे नेता.
अच्छा बात नहीं है.
<laughs>
अर्थ करतात मगाशी गायलं मी ते त्यांचं.
बाला कोच कोच
बसून छकड्यामध्ये, बसून छकड्यामध्ये
मया फिल्डिंग बरोबर आहे का?
आहे बरोबर आहे, मिस शॉट होता म्हणून जाता.
मग <laughs> कोच बनवला कोणी तुला?
हा मीच बनलोय, कोण कोच नाही म्हणून.
कोच <laughs>
आउट आउट आहे, आउट आहे.
डॉट चेंडू. चला माई साहेबांच्या
कोच पिसाला आमचा.
कदाचित
आउट होता का? आवाज आला तुला?
मग आवाज आला, इथे आवाज आला बाहेर. त्यांना काय कानबाहेर
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
सुरू
माझा मित्र बॉलिंग आलाय सूरज पाटील.
ये बंट्या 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 चला बाय.
बाबा बाबा पहिलाच मारला. तुला टिप दे आता काहीतरी त्याला.
देते तर आलो जाऊन.
ये जाऊन ये जरा. जा सांग, हात कर हात कर नुसता.
आकाशच्या बॅटमधून चौकार आलाय.
चांगलाच ना काय इशारा दिला का?
दिला.
बघू आता काय होतंय. अरे सांगून विकेट घेतला, काय चांगला सावरा. ओय.
नुसता इशारा कापी आहे.
Welcome to the ground. पहिल्याच बॉलवरती दमदार सुरुवात देत असताना इथे षटकार ठोकले आकाशनं.
याला बोलतान कोच.
पहिल्या ओव्हरमध्ये संदेशनं दोन चौकार एक चौकार लावला.
मग तू दुसऱ्या मॅच ना का नाही असं जास कोचिंगला,
ना आपलं नाद एकच बैलगाडा शर्यत.
सतरा धावांचं योगदान पहिल्या ओव्हरमध्ये आलं.
म्हणून इथं कोचिंग करता का?
दुसरं सुरू असताना
इथं कोचिंग करायचं.
चालेल बघ.
आकाशनं पहिली
अरे अपील करा तिथं जा पिसव असा हातापट तिथं आती जायचं जवळ.
अरे तुम्हाला द्यावाला नको का टी शर्ट?
आणि एकावन्न धावा.
सूरज
सुरेख संकल्पना खरं तर बैलगाडा संघटनेच्या
कोच काय होईन,
काय
माध्यमातून आज
मारल का?
चांगलं आहे त्याला बघ आता.
आपल्याला पाहायला मिळेल ना भूतो ना भविष्यती अशी तुम्हाला पाहायला मिळत आहे टीमच्या गोलंदाजाकडून.
हा का, बघू कोचचा.
राज पुन्हा एकदा
ए <laughs> कसा कसा अंदाज आहे?
पण बघ पण बघ बघा,
ए माया तुला कसा माहित सिक्स मारल?
मला माहित आहे सगळं, मी सांगून ठेवलेलं.
शाबास सूरज. ए माया आता काय? ए माया काय आता यो बॉल काय अजून एक का? सूरज मार यो या.
अजून एक एक्स्ट्रा कव्हरच्या मैदानावर long long out of the park.
शाबास सूरज. ऐ
झाला का खरा बोललेलो शब्द?
काय तुला कसा माहिती हो सिक्स मारल?
ते मला सगळं माहित आहे.
काय
मी कानमंत्र दिलेला आहे तसं
सूरजला का दोघांना?
दोघांना बालाला पण दिलाय.
त्यांच्यासोबत कोणता संघ असेल हे बॉल फुल टॉस, परंतु इथे स्क्वेअर कटच्या माध्यमातून बॉल चाललाय डन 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 करत बाउंड्री लाईनच्या बाहेर चार रन.
ए
क्या बात है, क्या बात है. पुन्हा एकदा बॉल उडवलाय. मिड विकेटला चाललाय सीमारेखा बाहेर.
बघ, बोललेलं का नाही?
आणि अशा प्रकारे पनवेल उरण विजयी.
तर सन्माननीय विजय शेठ खानावकर साहेबांना आमंत्रित करेल अ, अविनाश शेठ पवार आणि विशाल खानावकर.
गाडी अशी थोडी फसलेली आहे.
लोक आता का उट्या लावतात तसं त्यांनी टेकूला असणार घर असणार घर लावलंय.
त्याला माहित आहे भाई. घे चल, निघाल आता गाडी निघली, चल निघली चल. चला टाटा बाय बाय. आता आम्ही निघता. कुणाचा आपला जरा अर्जंट काम आला. काय आला र पन्या जास्त नाही आगाली. चला ठेवतोय न काय आला. मी फायनल बघायचे होते आम्हाला, पण तो बोलतो चला इकडे जागा पण नाही म्हणून निघताय. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.